नमस्कार, मी सविता किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण पनीरची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. येथे मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापलं की त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून ते या तेलामध्ये आपल्याला ब्राउनिश कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. ही पद्धत एकदा वापरून पनीरची भाजी करून बघा, नक्कीच घरात सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. कांद्यांचा कलर बदललेला आहे. यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घेतलेल्या आहेत आणि यासोबतच दोन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा देखील टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदललेला आहे. आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर त्याच कढईमध्ये मी उरलेल्या तेलामध्ये जिरे टाकून घेतलेलं आहे आणि यानंतर मी दोन मध्यम आकाराच्या टोमॅटोंची मिक्सरमध्ये प्युरी करून ती देखील यामध्ये टाकून घेतलेली आहे. टोमॅटो कच्चेच प्युरी करून घेतल्यामुळे मी इथे सुरुवातीला टोमॅटो परतून घेणार आहे. हे टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे, त्याशिवाय भाजीला चांगली टेस्ट येत नाही. यामुळे टोमॅटो चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्या. टोमॅटो परतून झाले की आपण जे कांदा आणि खडे मसाले परतून घेतलेले होते त्यांचं वाटण आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण देखील एक ते दीड मिनिट आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. येथे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती वापरातील मसाले आणि एक चमचा धणे पावडर टाकून घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला एक ते दीड मिनिटं परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ देखील ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
कुठलीही भाजी करताना शक्यतो फोडणीनंतर गरम पाण्याचाच वापर करा, पण मातीचं भांडं वापरत असाल तर गरम पाणीच वापरा, कारण गरम केलेल्या भांड्यात जर गार पाणी पडलं तर त्या भांड्याला तडे जाण्याची शक्यता असते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. येथे मी मुद्दामहून थोडं जास्तच पाणी टाकलेलं आहे. यानंतर यामध्ये पनीरचे तुकडे करून ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही paneer तुकडे करून नंतर फ्राय करून यामध्ये टाकू शकता. ही होती माझी पनीरच्या भाजीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमची जर वेगळी रेसिपी असेल तेही मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.